सुप्रभात, नमस्कार. आमच्या छोट्या डिजिटल दुनियेमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, आळंदी देवाचीकडचा. आमचा अभिषेक आणि दर्शन फार उत्तम प्रकारे झालेलं आहे. आणि
तर आपलं दर्शन, आपला अभिषेक मस्त झाला है ना. आणि आम्ही आता निघालो आहे पुढच्या प्रवासाला आणि ते हिडन जागा आहे ती ती व्हिडिओमध्येच रिव्हील करणार, आता नाही सांगणार, सॉरी.
Mhm.
सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि कमेंट करून सांगा आम्हाला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. ओके, आम्ही बसलो आहे पेटपूजा करायला. साहेबांनी काय मागवलं आहे बघूयात. काय मागवलं आहे तुम्ही?
त्याला खायचा मिसळ.
वाव, पुणेरी मिसळ कशी आहे? मस्त आहे ना? ओके. आणि मी मागवली आहे मटकी भेळ आणि ती येते, आल्यानंतर मी दाखवते.
येस, नेहमीप्रमाणे पेट पूजा फिर काम तुझा. आम्ही मागवली इथे मटकी भेळ. आई टेस्ट करणार आणि सांगणार तिचा रिव्ह्यू. मग वळू पुढच्या प्रवासाकडे.
मटकी भेळ ना?
येस, मटकी भेळ आहे. कशी आहे ते सांग आपल्या व्ह्युअर्सला.
खाऊन बघते आणि मग सांग.
ओके,
एक नंबर.
मस्त आहे, आवडली. ओके, नाव माय टर्न. आता मी खाते आहे. छान आहे, कुरकुरीत मस्त आहे
मस्त लागतं. बघा, मस्त आहे.
माहिती आहे, मी ते तेच खायचो बादशाह मिसळला, मटकी भेळच खायचा.
आणि तिखट पण आहे, झणझणीत, एक नंबर. येस, मस्तच आहे, मला तर आवडली.
चला तर मग आपण जाऊयात पुढे. पहिल्यांदा तर मी ही स्वतः स्पॉन्सर केली आहे, मी स्वतः प्लॅन केली आहे.
Oh.
आम्ही कधीही ट्रिपला गेलेलो नाही.
What?
Actually ही जागा खूप फेमस आहे. ऑलमोस्ट एटी पर्सेंट लोक इथे जाऊन आलेले आहेत. आम्ही पहिल्यांदा जातोय, तर आमच्या फॅमिलीला आवडते की नाही ते बघूयात.
तर साहेब काय करताय तुम्ही?
मी लावायचा प्रयत्न करतोय पण ते काही चालू झालेलं दिसत नाही.
ओके, पण काय करताय, काय बनवताय?
चहा.
ओ, माझ्यासाठी चहा बनवताय.
Wow.
वा वा, खुश ना? आवडला?
छान आहे, मस्त.
आवडला ना? ओके.
दुसरी करा.
तर साहेब खुश आहेत, त्यामुळे माझ्यासाठी चहा बनवत आहे. वाव. आपण टेडीला विचारूयात, टेडी कसं वाटतंय?
मज्जा. आता मला ब्रेक सुद्धा भेटलाय.
कसं वाटतंय रिसॉर्ट?
होतोय ना?
मस्त, First class.
आवडला? अजून खूप काही गोष्टी आहेत रिसॉर्टमध्ये, ते तर माहिती नाही, आपण खाली जाऊन बघूयात. <laughs> हां, ओके. चला, टेडीची प्रतिक्रिया घेतलेली आहे, साहेबांची प्रतिक्रिया घेतलेली आहे, आता आई आईची प्रतिक्रिया घेतो.
हम्म. वा.
तर आता आई बोलणार आहे.
हम्म. हा?
कसं वाटलं रिसॉर्ट?
अगं बाई, काय स्वप्नात आल्यासारखं वाटलं. मग काय,
<laughs> एवढा एवढा आवडला रिसॉर्ट?
मस्त आहे, छान आहे, खूप छान आहे, एकदम खुश.
छान आहे, हां ओके. खुश ना? वा, बस खुशच पाहिजे सगळे, फॅमिली खुश पाहिजे. मग छान दिवस जातो, छान लाईफ जाते, मस्त वाटतं.
Yes.
तर आमच्या आईसाहेब जावयाने प्रेमाने बनवलेला चहा पित आहेत. आमच्या नशिबात आहेत की नाही माहिती नाही अजून तरी, पण
मग काय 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 मागवणार आहेस?
हे बघ, हे बघ, गुलाबजाम आहे, आईस्क्रीम.
हे घे.
How sweet, thank you.
हा,
मला मिळाला चहा. वा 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 साहेब, तुमचे उपकार आणि लव्ह you
Thank you.
एकदम खुश.
सो टॅडी, आता रिव्हील करायची वेळ आलेली आहे.
आता रिव्हील करूया आम्ही कुठे आहोत. आम्ही आहोत महाबळेश्वर ला.
येस
आणि
Yes, we are in Mahabaleshwar. ये
Damu, इतकं सुंदर दत्त ना तापोळ्याला, तर आपण जायचं आहे. हाय, आपण जायचं तापोळ्याला. मस्त इतकं सुंदर मूर्ती आहे आणि महादेवाची पिंड सुद्धा आहे आणि गुहेमध्ये आहे, अशी गुहे टाईपमध्ये आहे आणि फक्त महादेव आणि आपण. इतकं सुंदर प्रसन्न वाटतं तिथे, तिकडचं वातावरण. आणि दत्त मंदिर, दत्त मंदिर, दत्त दत्तांची मूर्ती खूप सुंदर आहे. दामू, तुला खूप आवडणार आहे, ठीक आहे. आणि तुला बघता क्षणी डोळ्यात पाणी येणार, इतकं सुंदर. नाही पाणी आलं तर मी चहा पिणार नाही.
आम्हाला आम्हाला तेच हवं आहे ना, चहा
मग आम्हाला तेच पाहिजे, चहा नको पिऊ.
आम्ही चहा पिणार, तू नाही प्यायचं.
तुझ्या वाजता चहा मीच पिते.
मस्त.
हे काय चाललंय? क- का काय असं का बोलताय यार तुम्ही मला नेहमी?
खरंच तू नाही पे खरंच तू नाही प्यायचा.
मी चहा कधीही सोडणार नाहीये, सो मी चहा पिणार आहे.
तू आता बोलली मी चहा पिणार नाही, मग
मी तर
हा, नको पिऊ, नको पिऊ, आम्ही पिऊ.
चहा पिणार नाही तर मग आम्ही म्हटलं चुपचाप चहा आम्ही पिऊ. बस.
कशाला गरज नाही चहाची पण गरज नाही. आईला कॉफी द्यायची, आईला कॉफी द्यायची.
कॉफी
काय द्यायचं नाही, काय द्यायचं नाही, पाणी द्यायचं, पाणी द्यायचं.
ती म्हणाली ना दत्ताचं ते पाहिलं की तुम्ही चहा सुद्धा पिणार नाही, तर मग ते नकोच पिऊ, आम्ही पिऊ.
हा, तू राहा तशीच, नको पिऊ.
नाही, मी चहा पिणार. माझ्या नवऱ्याने बनवून दिलेला आहे, मी चहा पिणार आहे.
थांबा थांबा, अजून पूर्ण महाबळेश्वरची ट्रिप बघायची आहे. आत्ताशी आम्ही रिसॉर्टला पोचलो आहे. संध्याकाळची मजा एन्जॉय करण्यासाठी आता तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघावा लागेल. सध्या तरी बाय बाय.
Goodbye.